जिल्हा परिषद प्रशाला घाटनांद्रा येथे नवीन वर्षाचे स्वागत वर्ग सजावटीने करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीस या वर्षाचे स्वागत जिल्हा परिषद प्रशाला घाटनांद्रा येथील वर्ग पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी केले. प्रशालेचे मुख्याध्यापक नारायण बिलंगे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीच वर्ग सजावट करून नवीन वर्षाचे स्वागत करण्यात येते. सकाळी ठीक साडेदहा वाजता शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांना निमंत्रित करण्यात आले होते. वर्ग पाचवी ते दहावी वर्गाचे दोन गटात परीक्षण करण्यात आले. यात वर्ग पाचवी ते आठवी साठी एक गट होता, तर वर्ग नववी व दहावी अ ब यांचा दुसरा गट होता. वर्ग पाचवी ते आठवी गटात प्रथम क्रमांक वर्ग सातवी वर्गाने मिळवला, तर द्वितीय क्रमांक आठवी वर्गाने पटकाविला. वर्ग सातवीसाठी मार्गदर्शक शिक्षक ईश्वर तांगडे होते, तर आठवीसाठी मार्गदर्शक मार्गदर्शक शिक्षक किरण बोरसे हे होते. त्यानंतर दुसऱ्या मोठ्या गटाचे परीक्षण करण्यात आले. यात वर्ग दहावी अ वर्गाने प्रथम क्रमांक तर नववी ब या वर्गाने द्वितीय क्रमांक पटकाविला. दहावीचे मार्गदर्शक कृष्णा दहेतकर हे होते, तर नववीचे मार्गदर्शक सागर ठाकरे हे होते. जवळपास सर्वच वर्गातील विद्यार्थ्यांचे साहित्य निर्मितीबाबत कौतुक करण्यात आले. परीक्षक म्हणून सुनील निकम आणि एकनाथ सुलताने या शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी केले. या प्रसंगी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष राजाराम पालोदकर, उपाध्यक्ष जरीना तडवी, अनिता चंदनशिवे, नाना आवटे, सखाराम जाधव, सविता मोरे, सुनील निकम, कल्पना नागरे, हारून तडवी, आकाश गुळवे, रझिया बी पठाण, नत्थू मोरे, एकनाथ सुलताने हे सदस्य, तर कृष्णा दहेतकर, वाल्मिक घुगे, बाबासाहेब चव्हाण, गुंफा आंदे, विजय पानतावणे, अमोल मोरे, शुभम शिंदे, भास्कर शिंदे, गोपाल गौरे आदी मंडळी उपस्थित होते. एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाबाबत सर्वांनी प्रशालेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. C T V news Marathi bureau, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार. अ, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. दरवर्षी जिल्हा परिषद प्रशाला घाटनांद्रा येथे वर्ग सजावटीनं आम्ही नवीन वर्षाचं स्वागत करीत असतो आणि आमचा असा एक प्रयत्न असतो की दोन गटामध्ये याचं विभाग अ, विभागून वर्ग पाचवीसाठी पाचवी ते आठवीसाठी एक गट आणि वर्ग दहावी अ ब आणि नववी अ ब अशा दोन वर्गांसाठी, अशा या चार वर्गांसाठी एक गट. तर यामध्ये आज दिनांक एक एक दोन हजार पंचवीस या दिवशी आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष हे सर्व आज सकाळी ठीक साडेदहा वाजता उपस्थित झाले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांनाच आमंत्रित करून त्यांच्यातीलच दोन परीक्षक नेमले. यामध्ये सुनील निकम आणि एकनाथ सुलताने यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं आणि वर्ग पाचवी ते आठवी या गटातून सातवी या वर्गाला प्रथम क्रमांक देण्यात आला आणि आठवी या वर्गाला दुसरा क्रमांक देण्यात आला. नंतर जो मोठा गट होता, नववी आणि दहावीसाठी जो गट होता, त्यामध्ये दहावी अ या वर्गाला प्रथम देण्यात आला आणि त्यानंतर नववी ब या वर्गाला दुसरा क्रमांक देण्यात आला. आमचा हा असा संकल्प दरवर्षीचा असतो. या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या अंगी असणारी सर्जनशीलता ही जी वृत्ती आहे ती वाढीस लागते. विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांना वाव मिळतो. त्याचप्रमाणे शालेय साहित्य जर भिंतीवर जर असलं तर त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांचा त्यानिमित्त अभ्यास होतो. उदाहरणार्थ एखादं समीकरण विद्यार्थ्याचं पाठ असतं, परंतु त्याच्या काही संख्यांची अदलाबदल त्याच्याकडून होत असते, परंतु जर समीकरण त्याच्यासमोर जर असलं तो निश्चितच ते समीकरण भिंतीवरचं समीकरण पाहून चांगल्या प्रकारे तो गणित सोडू शकतो. अशा प्रकारची आमची संकल्पना आहे. असं प्रत्येक विषयाच्या बाबतीत आम्ही साहित्य दरवर्षी तयार करत असतो. त्या त्यामध्ये सर्व विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी होत होत असतात. अशा असा हा आमचा दरवर्षीचा उपक्रम आहे. धन्यवाद. वर्ग सजावटीमध्ये जे आम्ही दोन गट ठरवले होते त्यामध्ये वर्ग सातवी या वर्गाला प्रथम क्रमांक देण्यात आला आणि द्वितीय क्रमांक आठवी या वर्गाला देण्यात आला. यासाठी सातवीचे मार्गदर्शक होते ईश्वर तांगडे सर आणि आठवीचे मार्गदर्शक होते किरण बोरसे सर. त्याचप्रमाणे जो मोठा गट होता त्यामध्ये वर्ग दहावी अ या गटाचा पहिला क्रमांक आला म्हणून त्यासाठी कृष्णा दैतकर हे सर मार्गदर्शक होते. तर नववी ब साठी सागर ठाकरे हे शिक्षक मार्गदर्शक होते. धन्यवाद.